हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंचा, नामदार बाळासाहेब थोरात साहेब तुम आगे बढो, नामदार बाळासाहेब थोरात साहेब तुम आगे बढो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंचा. 2024 विधानसभा सार्वत्रिक निवडणूक, या निवडणूक निमित्त महाविकास आघाडीच्या वतीने, आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने नामदार बाळासाहेब थोरात हे नवव्यांदा विधानसभेची निवडणूक लढत आहे. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांच्यासाठी घर टू घर प्रचार करत आहोत. आत्तापर्यंत आम्ही प्रभाग क्रमांक 5, 6, 7, 8, 9, 10, 11 एवढे प्रभाग केले आणि राहिलेल्या दिवसात प्रत्येक प्रभागात घर टू घर आम्ही प्रचार करणार आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची जी भूमिका आहे की महाविकास आघाडीचा जो आघाडी धर्म आहे तो आघाडी धर्म पाळा, त्याच उद्देशानं आम्ही घर टू घर नामदार बाळासाहेब थोरातांचा प्रचार करतो. आणि आमचं असं मत आहे की ह्यापूर्वी ज्या पद्धतीचं वातावरण होतं त्याच्यापेक्षा अधिक प्रकारचं चांगलं वातावरण नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचं आहे. यावेळेस मला असं वाटतं 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ते विजयी होतील. आणि पूर्वी नामदार बाळासाहेब थोरातांबरोबर फक्त काँग्रेस पक्ष होता, परंतु आत्ता शरदचंद्र पवार साहेबसुद्धा आहे आणि उद्धव साहेब ठाकरेंचा आमचा शिवसेना पक्ष आहे. मागील निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला ह्याच विधानसभेमध्ये 66,000 मतं मिळालेली होती. ही 66,000 मतं सर्व नामदार थोरात साहेबांच्या पाठीशी उभे राहतील अशी ग्वाही देतो.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.